च Middle solamente कि मैं समय काлек sympath बक्त्रच का जार मत बा मत रौनी उनाग कुम सबादा ma क्ता का।ャ मु shuttle, कोStop,내 πर इना boys. Хорошо, बेилась का 915 सबस्तों जाख 제가 बाख काा ठार कि मोना चाइबास का FUCK,Mres. ze 127 ब difum unterstützen. Saya <laughs> musik पंचदेव महादेव पार्वती विश्वजित रावांचं नाव घेते काशनाथरावांचं नाव घालताना आला नगरात घ्या कुणाची कुणाची राजहंस पक्षी पाळणाऱ्या हौशी गणेशरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी राखोबाच्या देवळाला उंच उंच झोत राजेंद्रांचं नाव मला घ्यायचंच होतं अया तिरुचा पोपट कसा झुडतो विजयरावांनी साडी आणली त्या दरण कसा फुगते सग आता घेतली लाल खुळीची आकाशात समजतात तारे राजेंद्रांच्या सहवासात वाती सुखाची वाती बनकरय बनकर दि किनार